पेठ महादेववाडी, माणिकवाडी, काळेवाडी, वाटेगाव रस्ता 10 कोटी रुपये त्यांनी आणले. जो अनेक वर्ष हा रस्ता चांगला व्हावा असं आपल्या सगळ्यांचा आग्रह होता. पेठ गोळेवाडी ते नेरले पानंद रस्ता 4.5 कोटी रुपये, हिपूर शादीखाना मुस्लिम समाजाचा 85 लाख रुपये, हनुमान मंदिरचं सभागृह बांधलं 30 लाख रुपये, गोळेवाडीतलं हनुमान मंदिर सभागृह बांधलं 25 लाख रुपये, गोळेवाडी झेंडा चौक ते विठ्ठल मंदिर रस्ता 19 लाख रुपये, वैद पानंद रस्ता 15 लाख रुपये, मागासवर्गीय वस्तीमध्ये खडीकरण व डांबरीकरण 15 लाख रुपये, गावांतर्गत रस्ता सुधारण्यासाठी 25 लाख रुपये, माळी मळा पानंद मुर्मीकरण 5 लाख रुपये, नांगरे पानंद रस्ता मुर्मीकरण 5 लाख, पाळतमळा रस्ता खडीकरण डांबरीकरण 15 लाख, मसुबा पानंद खडीकरण 7 लाख, विष्णुनगर रस्ता खडीकरण डांबरीकरण 25 लाख, स्वामी समर्थ मंदिर परिसर सुधारणा 15 लाख, मानकेश्वर मंदिर रस्ता काँक्रिटीकरण करणे 20 लाख, बाजारपेठमध्ये डीपी बदलायला 10 लाख, माणिक पवार विहीर ते नामदेव कदम शेठ रस्ता डांबरीकरण 15 लाख, प्राथमिक आरोग्य केंद्र इमारत बांधकाम विस्तारीकरण करणे 71 लाख, 24.5-25 कोटी रुपयाची कामं पेठेसाठी आणि पेठेच्या आसपासचे आपले रस्ते, शिवारातले रस्ते दुरुस्त करण्यासाठी आज आपल्या सर्वांच्या समोर आहे. आता एवढी कामं जर झाली असतील तर मला वाटत नाही की कुठल्या पेठच्या नागरिकाला आता बाहेर मतं देण्याचा काही अधिकार राहिलेला आहे. काही कामच सोडलेलं नाही असं मला वाटतं. आणि म्हणून प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पेठ सारख्या एका मोठ्या शहरासारख्या गावामध्ये प्रचंड विकासाची कामं मानसिंग भाऊंनी केलेली आहेत. वाचायला जवळपास 4 मिनिटं लागतात. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती करायला आम्ही सगळे आलो की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं, महाविकास आघाडीच्या शिवसेना आणि काँग्रेसच्या वतीनं, दोन्ही भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि CPIM या दोन्ही कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने, आप पक्ष आणि समाजवादी पक्षाच्या वतीनं जी महाराष्ट्रात महाविकास आघाडी आहे आणि शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं, आमच्या सर्वांच्या वतीनं मानसिंगराव नाईक भाऊ हे महाविकास आघाडीचे आता उमेदवार आहेत.
महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी जाऊन आता जवळपास प्रचार संपत आलेला आहे आणि त्यामुळं आपल्या महाराष्ट्रातलं चित्र फार सकारात्मक आहे. शरद पवार साहेब जिथं जातात तिथं प्रचंड उत्साहाने लोक त्यांच्या सभांना गर्दी करतात. 84 वर्षाच्या वयात महाराष्ट्रातल्या सगळ्या कानाकोपऱ्यात प्रचार करून रोज 6, 7, काही वेळा 8 सभा करून काही वेळेला संध्याकाळी 6ला हेलिकॉप्टर बंद होतं, त्यानंतर सभा शरद पवार साहेबांनी केलेल्या आम्ही सगळ्यांनी पाहिलं. महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये असा क्वचितच नेता असेल की ज्याच्यात लोकांच्यासाठी, आपल्या पक्षासाठी, राज्यासाठी आणि महाविकास आघाडीसाठी आपली पायपीट ह्या वयात कोणी केली असेल असा भारतात एकही नेता नसेल असं मला वाटतं. आपल्या महाराष्ट्रात दोन्ही पक्ष फुटले, आमचाही पक्ष फुटला. काही लोक सत्तेत जाऊन बसली, काही सत्तेत गेलेली आम्हाला सांगायची तुम्ही या आमच्याकडे, तुम्ही आमच्याकडे या, तुम्हाला मंत्रीपद देतो. मानसिंग भाऊंनाही प्रचंड दबाव आणि प्रेशर होतं की काही झालं तरी तुम्ही आमच्या बाजूला आला पाहिजे. पण आम्ही दोघांनी ठरवलं की काही झालं तरी शरद पवार साहेबांची पाठ सोडायची नाही. थोडा त्रास होईल पण सत्याची बाजू कधी सोडली नाही तर सत्य कधीही थांबत नसतं, सत्याचाच शेवटी विजय होतो. आणि सत्य हे आहे की शरद पवार साहेबांनी जाणीवपूर्वक महाराष्ट्रात बहुजन समाजाच्या शाहू फुले आंबेडकरांच्या विचारसरणीच्या जनतेची बाजू घेऊन जातीवादी पक्षाशी लढायचं ठरवलं आणि त्यांच्याबरोबर आपण सगळे राहायचं ठरवलं. आपला तालुका स्वातंत्र्य सैनिकांचा तालुका आहे. क्रांतिसिंह नाना पाटलांची या तालुक्याला परंपरा आहे. शहरात देखील असंख्य मोठमोठे फार मोठ्या प्रमाणात ब्रिटिशांशी संघर्ष करणारे स्वातंत्र्य सैनिक होऊन गेले. त्यामुळे आपल्या सगळ्या परिसराला लढण्याची सवय आहे. कुणी कार्य म्हटलं तर त्याला प्रतिउत्तर देण्याची ताकद सामान्य माणसात देखील इथे आहे. कुणी कुणासमोर लाचारी स्वीकारत नाही, कुणी लाचारी घेऊन कुणाच्या मागे जायची प्रवृत्ती आपल्या वाळवे तालुक्यात, शिराळा तालुक्यात नव्हती. आणि म्हणून लढणाऱ्यांच्या मागे उभा राहणारा हा तालुका आहे. मानसिंगराव नाईक यांनी शरद पवार साहेबांच्या बाजूने राहून लढण्याचा निर्णय घेतला. आज ते लढून तुमच्या समोर उमेदवार म्हणून आलेले आहेत. तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे की त्यांच्या मागे पूर्ण ताकदीनं आपण राहायला पाहिजे. काल परवा इथं सभा झाली, सभेत उपमुख्यमंत्री आलेले होते. त्यांच्या डोक्यात शिवाजीराव पाटील आहे, तुम्ही समजू नका चुकून झालेलं आहे. शिवाजीराव पाटील हे काय आहेत जरा गुगल करून तुम्ही बघा, त्यांची हिस्ट्री बघा. चंदगडचे आहेत माणसे, एकावेळी दोघांना वर पाठवले त्यांनी आणि त्यांचा दरारा फार आहे. ते आता अपक्षांचा प्रचार करायला मुंबईमध्ये गोविंदा म्हणजे दहीहंडीच्या वेळी देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की ह्यांना तुम्ही सगळ्यांनी पाठिंबा द्या. त्यानंतर ते तिथं उभे राहिले आणि अपक्ष म्हणून आता ते तिथं निवडणूक लढवत आहेत. ते त्यांच्या डोक्यात आहे. देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्रात जी माणसं रत्न गोळा केलेली आहेत त्यातलं एक रत्न ते आहे आणि त्यामुळं मी आपल्याला अधिक जास्त खुलासा करायची गरज नाही. शिवाजीराव देशमुख साहेबांच्या पेक्षा शिवाजीराव पाटील त्यांना महत्वाचे आहेत, हे तुम्ही दुर्लक्षित करू नका. ही प्रवृत्ती कशी आहे तसं काहीतरी सांगितलं ना. वाकुर्डे योजनेसाठी वाकुर्ड्याची योजना भाऊंचे वडील स्वर्गीय फत्तेसिंह आप्पा यांनी ती कल्पना मांडली. शिवाजीराव नाईक साहेब ज्यावेळी आमदार झाले त्यावेळी वाकुर्डे योजनेच्यासाठी त्यांनी देखील चांगल्या पद्धतीनं लढाई केली. वाकुर्डे योजनेचा जन्म होऊन प्रकल्प धरून प्रकल्पाची कामं तेव्हा सुरू झाली. तेव्हापासून जे काही निधी दिला तो आपल्याच सरकारने दिला. आपलं सरकार गेलं 14 ते 19 फारशी प्रगती झाली. 19ला आपलं सरकार आल्यावर सलग 3 वर्ष वाकुर्डे योजनेला 100 100 100 कोटी असे 300 कोटी देण्याचं काम मी केलं. त्याचबरोबर त्याच्या आधी वारणा प्रकल्प आहे मूळचा, त्या वारणा प्रकल्पाकडे सगळ्यांचं दुर्लक्ष होतं. त्याही प्रकल्पाला मी 100 कोटी 100 कोटी 100 कोटी दिले. त्यामुळं तो वारणा प्रकल्प माझ्या माहितीप्रमाणे खुसगाव आणि डोंगरवाडीपर्यंतची कामं 90% त्यामुळे पूर्ण झाली. आता त्या वारणा प्रकल्प चिकुर्ड्याला येऊन चिकुर्ड्यातून आपण लिफ्ट करून वाकुर्डे पार्ट 2 म्हणून योजना मंजूर केलेली आहे. तिचे टेंडर काढून काम सुरू झालेलं आहे. ते सगळं पाणी अगदी शेवटी डोंगराच्या पायथ्याने पोखरणीच्या पलीकडं आष्ट्यापर्यंत जाणार आहे. इकडच्या बाजूने येऊन आपली येडे निपाणीच्या वरून गोटखिंडीच्या वरून बावचीपर्यंत जाणार आहे.
ही योजना आम्ही आपलं सरकार असताना मंजूर केली, त्याला पैसे दिले. पैसे दिल्यानंतर ही योजना व्यवस्थित व्हावी म्हणून वाकुर्डे योजना, वाकुर्डे प्रकल्पासाठी नाबार्डकडे मी प्रस्ताव पाठवला. नाबार्डकडे गेले की फिक्स असतं, आपलं सरकार असो नसो ते पैसे येतातच. त्यातनं नाबार्डकडून 562 कोटी रुपयाचं आपण अर्थसहाय्य मंजूर करून घेतलेलं आहे आणि ते अर्थसहाय्य 2022 ते 26 या काळात मिळणार आहे. हे जर देवेंद्र फडणवीस त्यांच्याकडे हे खातं आहे, त्यांना जर माहीत नसेल तर माझा काही इलाज नाही. हे रेकॉर्डला आहे, कागदोपत्री आहे आणि हे सगळं तारखा पण आहे तिथं. मी जरा माहिती काढायला सांगितली फडणवीस साहेब असं म्हटल्यावर, म्हणून तुमचा गैरसमज असू नये त्यासाठी तारखाही आहे. तारखा आहे ती 2004ला वाकुर्ड्याची मान्यता होती, म्हणजे मी अर्थमंत्री होतो त्यावेळी. ती सुधारित केल्यावर ती आपण वाकुर्डे प्रकल्पाच्या 8407 हेक्टर वाढीव क्षेत्राला महाविकास आघाडीच्या काळात वाकुर्डे प्रकल्पाच्या वाढीव क्षेत्राला महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन प्राधिकरणची मान्यता घेतली. त्यानंतर राज्य तांत्रिक सल्लागार समितीची शिफारस केली. 908 कोटीचा दुसरा सुधारित प्रकल्प अहवाल मंजुरीचा निर्णय मी त्या खात्याचा मंत्री असताना 29 नोव्हेंबर 2021 ला घेतला. त्यानंतर वाकुर्डे मी म्हणजे मंत्रिमंडळाने घेतला. त्यानंतर वाकुर्डे प्रकल्पासाठी नाबार्डकडून आपण 562 कोटी रुपयाचं अर्थसहाय्य मंजूर केलं. ते अर्थसहाय्य मंजूर झालं. त्याच्या आधी 19ला, 20ला, 21ला आपण पैसे दिलेलेच आहेत, पण 22 ते 26 या 4 वर्षासाठी 562 कोटी 16 लाख रुपयाचं अर्थसहाय्य आपण मंजूर केलंय. आणि 20, 21, 22च्या महाविकास आघाडीच्या काळात वाकुर्डे योजनेसाठी अर्थसंकल्पात याच्यापेक्षा वेगळे 562 कोटीच्या पेक्षा वेगळे प्रत्येक वर्षी अर्थसंकल्पात मी डिपार्टमेंटकडून 100 कोटी रुपयाचा निधी हा वारणा प्रकल्पाला दरवर्षी दिला. 100 कोटी रुपये हे वाकुर्डे प्रकल्पासाठी आपण दिला. आपण वारणा प्रकल्पासाठी देखील 314 कोटी रुपयाचा निधी नाबार्डकडून मंजूर करून घेतला आणि त्या व्यतिरिक्त 100, 100, 100, 20, 21 आणि 22 वर्षी मी या वाकुर्डे योजनेला पैसे दिलेले आहेत. आणि डावा कालव्याची खुजगाव ते डोंगरवाडीपर्यंतची कामं 90% आपण पूर्ण करून घेतली. त्याचबरोबर आपण वाकुर्डे प्रकल्पाच्या भाग 1 मधील उर्वरित कामांना गती मिळाली. चांदोली धरणातील पाणी रेठरे धरणच्या तलावात त्या पैसे दिल्यामुळे आलं. वाघवाडी, शिवपुरी, सुरूल आणि कारवे जांभळवाडी वगैरे हा सगळा भाग आहे, त्या परिसरात आलं. तिसऱ्या टप्प्याची कामही सुरू करता आली, ज्यामुळे शिराळा तालुक्यातील पनुंबरे, टाकवे, बांबवडे परिसरातील 2670 हेक्टरसाठी शेतीला पाणी देता येणार आहे. हे कार्यक्रम मी मंत्री असताना केले. आता थोडस देवेंद्र फडणवीसांना ही माहिती मिळाली नसेल किंवा माणूस प्रचाराला गेला की काही सांगायचं नसेल तर मग काही वेळा जे घडलेलं नाही ते सांगायचा प्रयत्न करतो. काही वेळेला काहीतरी बोलून पुढे जायचं असतं, कशाला आलो असं वाटत असतं, त्यामुळे गडबडीत काहीतरी माणूस सांगत असतो. त्यामुळे काही प्रकार असू शकतो. मी कधी काही खोटं सांगत नाही. हे केलेले काम मीच डिपार्टमेंटकडून, अधिकाऱ्याकडून माहिती मिळवली, ती माहिती मी तुमच्यासमोर वाचली. हे काय माझ्या अंगचं नाही आणि हे सगळं काम मी मंत्री असताना झालं. वेळ बराच झालाय, महागाई प्रचंड आहे, बेकारी प्रचंड वाढलेली आहे, आया बहिणींच्या संदर्भातले अत्याचार महाराष्ट्रात फार मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. आपल्या
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.